नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती कोल्हापूर आवक चार हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार तर कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर सतराशे. बाजार समिती अकोला आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार पाचशे तर सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर तेवीसशे तर सर्वसाधारण दर अठराशे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक दहा हजार चारशे चोवीस क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. तसेच बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. तसेच बाजार समिती राहता आवक दोन हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. बाजार समिती सोलापूर आवक एकवीस हजार चारशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तीन हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे. बाजार समिती येवला आवक आठ हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार तीनशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर दोन हजार. तसेच बाजार समिती येवला अंदरसूल आवक पाच हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार दोनशे शहाण्णव, सर्वसाधारण दर दोन हजार. तसेच बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला मार्केट आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार तर सर्वसाधारण दर दीड हजार. बाजार समिती धुळे आवक पाचशे क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर दोन हजार चारशे तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे. बाजार समिती लासलगाव आवक वीस हजार अडुसष्ट क्विंटल, किमान दर नऊशे, कमाल दर दोन हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर तेवीसशे. तसेच बाजार समिती धाराशिव किमान दर सतराशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास. तसेच शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही लाईव्ह पाहू शकता राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळतो अधिक दर, ही माहिती तुम्हाला कळाल्यानंतर नक्की कमेंटमध्ये कळवा व दररोज कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.